तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू आधुनिक फार्म शेती जोडीचा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी व शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती घडवणारी यंत्र मी तुमच्या समोर आणणार आहे आणि त्याची माहिती तुम्हाला देणार आहे. तर हे असंच एक यंत्र आहे, बघू शकता, ज्यामुळे या यंत्रामुळे आपल्याला रात्रभर जागण्याची वेळ आता राहणार नाही. आपण जे आपल्या शेताला वन्य प्राणी जे पिकांना आपल्या त्रास देतात रात्रभर, तर आपण बॅटरी घेऊन रात्रभर जागी राहून दिवसभर जे शेतकरी आपले काबाड कष्ट मेहनत करतात आणि पुन्हा रात्रशा जागायचं वन्य प्राण्यापासून आपल्या पिकाचं संरक्षण करण्यासाठी, तर त्यांच्यासाठी हे बघू शकता हा लाईट हे यंत्र आहे. तर हे यंत्र कशा प्रकारे चालतं याची मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर हे यंत्र आहे बघू शकता, हे चार्जिंग वरले यंत्र आहे, म्हणजे आपल्याला शेतात लाईट लागणार नाही, बॅटरी लागणार नाही. तर हे यंत्र याची जर चार्जिंग केली, याच्यामध्ये हे चार्जर आहे बघू शकता, हे आपल्या मोबाईल कनेक्टरचं चार्जर आपल्या घरी चार्जिंग होऊ शकतं. आणि हे चालतं कशा प्रकारे, तर हे हे खाली इथं इथं आपल्याला हे गोल दिलेलं आहे आणि हे आपले लाकूड आपल्या शेतामध्ये रवून मध्यभागी त्याच्यामध्ये हे आपण असं रवून ठेवू शकतो. आणि त्याच्या माध्यमातून जर आपल्या शेताच्या चारी बाजूनं हे आता बघू शकता कशा प्रकारे फिरतं गोल, हे असा लाईट लागतो आणि त्यानंतर हे हे बघू शकता कशा प्रकारे आता हे फिरत आहे. तर हे अशा प्रकारे फिरते आणि त्यामुळं जे आपण शेतामध्ये बॅटरी घेऊन रात्रच्या टाइम टायमाला जागून जे दाबतो ती आता आपल्याला गरज नाही. की एकदा जर यंत्र लावलं तर आपण तिथं आपण आपण झोपू शकतो, कारण शेतकरी हा काबाड कष्ट दिवसभर करतो आणि जर रात्रशा जागायचं म्हणलं तर त्याच्या शरीराचा जे दुखापत होऊ शकते ती आपण सांगू शकत नाही. तर हे अशा प्रकारे यंत्र फिरतं आणि त्यामुळं जे वन्य प्राणी आहेत त्यांना वाटतं बा कोणीतरी इथं आहे, त्यामुळं ते जास्ती आपल्या पिकाकडे शेताकडे येत नाहीत. त्यामुळे हे यंत्र आपल्या चांगले उपयोगी आहे. ते नक्की शेतकरी जर कोणी हे यंत्र वापरत असेल तर नक्की कमेंटमध्ये मला या यंत्राबद्दल माहिती सांगा. आणि जर हे यंत्र पाहिजे असेल तर बामणी फाटा येथे तुळजाई हार्डवेअर संदीप शिवाजीराव काळे यांच्याकडे हे यंत्र उपलब्ध आहे, तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. तर नक्की जर आपल्याला वन्य प्राण्यांचा त्रास असेल तर हे यंत्र तुम्ही नक्की वापरा आणि सुख समृद्धी आपल्या जीवनामध्ये आणा. तर नक्की हे यंत्र वापरा आणि आपल्या पिकांचं आपल्या या वन्य प्राण्यापासून आपलं संरक्षण करा आणि उत्पादनात वाढ करा. जय जवान जय किसान.